जिल्हा परिषदेत विविध विभागांचे प्रमुख असलेल्या विभाग प्रमुखांसह 14 पंचायत समित्यांचे गटविकास अधिकारी यांनी रजेवर जाण्यापूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी यांची पूर्वपरवानगी घेणं बंधनकारक करण्यात आलंय. या संदर्भात जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांनी लेखी स्वरूपात आदेश जारी केले आहेत.
जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत येणाऱ्या विविध विभागांचे प्रमुख तसंच पंचायत समित्यांचे गटविकास अधिकारी हे रजेवर जाताना परस्पर अर्ज पाठवून रजेवर जात असल्याचा प्रकार जिल्हा परिषदेत वाढला होता. मात्र ही पदं अत्यंत जबाबदारीची असल्यानं कार्यालयातील प्रमुखांच्या अनुपस्थितीमुळे महत्त्वाचे निर्णय घेण्यास अडचण निर्माण होते. याद्वारे सर्व विभाग प्रमुख आणि गटविकास अधिकाऱ्यांनी यापुढे रजेवर जाण्यापूर्वी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची पूर्व लेखी परवानगी घेऊनच रजेवर जावं. अपवादात्मक परिस्थितीत लेखी परवानगी घेणं शक्य नसल्यास मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना रजेबाबत विनंती करून त्यांच्या मान्यतेनंच रजा घेणं बंधनकारक करण्यात आलं आहे. मात्र पूर्वपरवानगीशिवाय कार्यालय प्रमुख रजेवर गेल्यास त्यांच्याबाबत गंभीर नोंद घेण्यात येईल असं लेखी आदेशात नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जारी केलेल्या लेखी आदेशानं विभागात खळबळ उडाली आहे.